सासूबाईला जाऊन एक वर्ष पूर्ण झालं म्हणून त्यांच्या नावाने मी वृद्धाश्रममध्ये ठेवत आहे जेवण. आणि हो, एक गुड न्यूज सांगायची आहे की मी पुन्हा एकदा प्रेमात पडलेली आहे. तो व्यक्ती कोण आहे ना हे तुम्ही नक्कीच बघा, शेवटपर्यंत व्हिडिओ बघा की मी पुन्हा एकदा कोणाच्या प्रेमात पडली आहे आणि माझं आजचं दोन मुलासहित डेली रुटीन. तर चलो.
आणि आता ना असं वाटत आहे की मी पहिले पुन्हा एकदा माझ्या नवऱ्याच्या प्रेमात पडली. म्हणजे प्रेमात पडावं पण त्या एकाच व्यक्तीच्या प्रेमात पडावं दहा वेळा, बरोबर.
श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं या चॅनलवर ज्याचं नाव आहे Mohini ki duniya. व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करा. तर चला, तर इथं सकाळचे वाढले वाजलेले आहे पावणे सात. स्वराचं आवरून दिलं. ती चहा बिस्किटच घेते, दूध तिला कितीही म्हटलं तरी ते घेत नाही. आणि मी चहा घेतलेला आहे, तिनं चहा बिस्किट घेतलेला आहे आणि आम्ही निघालेलो आहोत. तिला चपाती आणि भाजी दिलेली आहे. स्वराजवर झोपून आहे, तर आम्ही इथं निघालेलो आहे. साडी खूप गाडी हे गाडी ना खूप घाण दिसत होती म्हणून त्याच्यावरची धूळ वगैरे पुसलेली आहे. आणि सकाळी सकाळी ना सेकंड हँड गाडी आहे ना, त्याच्यामुळे थोडा त्रास देते, म्हणजे चालूच होत नाही. It's okay, पण जाऊ द्या, कामाशी मतलब. नवीन घ्यायला दीड दोन लाख रुपये नवीन आहेत आपल्याकडे, कारण आधी घर बाकी सगळं काही. तर अशी त्रास देते ती, सकाळी चालू होत नाही लवकर. आणि फायनली आता स्वराला घेऊन मी निघालेली आहे. तर आता ना आमच्यामधले ते गैरसमज मतभेद होते. आता कसं पैशाचा पण प्रॉब्लेम सर्व सॉल्व्ह झाला, त्याच्यामुळे कोणत्याही नवरा बायकोमध्ये वाद जर होत असेल ना तर ते पैशामुळेच जास्तीत जास्त असं असं होतं. हे मी माझ्या अनुभवावरून सांगते.
स्वरा गेलेली आहे. एवढ्या हात गारठ्यात ना सकाळी तिला सोडताना. हा बघा कसा झोपून आहे, दिसलं का? आणि किती काही आवरलं तरी असा गळाठा करून ठेवतात. काय आवरायचं आणि कसं आवरायचं तर. सव्वा सात झाली आता, एवढ्या लवकर उठावं लागते मला. आता याला उठून देते, याचा आवरेपर्यंत आठ वाजतात. मग हा शाळेत
पुण्यामध्ये ना एवढं थंडीचं वातावरण आहे आणि मी पावणे सातला जाते ना, एवढी प्रचंड थंडी असते खूप. मी ग्लोव्ज ग्लव्ज हातातले बोलावले होते, परंतु काय झालं की ते मोठे होत होते म्हणून मी रिटर्न केले. आणि इस्तोर ना एवढे हात थंड होतात, खूप थंड होतात. तर स्वराजला ना मी बरोबर आठ वाजता उठत असते, कारण त्याची गाडी पावणे नऊला येते. तर तो आता झोपून आहे, कारण डब्बा तर त्याचा तयारच आहे, बाकी सर्व काही तयार आहे. तर मग मी रात्री शूट केला होता, तर पडदे वगैरे उ उघडले, बेडशीट लावली आणि पसारा आवरून घेतला.
इकडलं थोडासा रात्रीचे प शूट केला होता मी, तर ते कपडे वगैरे पडलेले होते, तर ते आवरून घेतलं. स्वराजचा स्कूलचा ड्रेस, स्वेटर, त्याची पॅन्टी वगैरे काढून ठेवली. म्हणजे मग इथंच मला सर्व सामान घ्यायला बरं. हे त्याचं लोशन हिवाळ्याचं. चला त्याला उठूया. आता फक्त किचन ओटा आवरायचा राहिला, तर त्यालाच तयारी करून देते. हे बघा कसा लोडतोय लोडतोय. उठ ना बाबा, आता टाइम झाला स्वराज. आ नाही झाला? उठ बाबा, उठ उठ बाबा, उठ ना मा.
डिंग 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 टिंग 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 डिंग डिंग डिंग. उठ पिल्या. आंघोळीसाठी बाई बाई नवरी नटली, आंघोळीसाठी बाई बाई नवरी नटली. चला. हा, कोण आहे रे?
डबल आई मैं.
क्या देऊ?
डबल आई सब बोलते.
अच्छा,
पतरा
तुम तो चद्दर वद्दर ही लेके
सदर क्या है, ठंडे कितना लग रहा है.
स्वेटर पहिना करो ना, स्वेटर आहे ना बाबू, स्वेटर घालायला सांग आजीला.
मग स्वराजला उठून दिलं, त्याला त्याचा तो फ्रूटच खाते, तर त्याने फ्रूट खाल्ला. नंतर त्याला आंघोळ करून दिली, शाळेची तयारी करून दिली, त्याला खाली सोडून आली. आणि ताई आल्या होत्या, पूजाताई कामाला, तर त्यांनी भांडे घासले, गॅसओटा क्लीन केला, पोछा वगैरे मारून दिला. तर त्या गेल्या गेले गेलेल्या आहेत आता घरी. तर आता मी इथं काय करत आहे, तर दूध गरम करायचं राहिलं होतं आणि पूजाताई आल्या होत्या, तर रात्रीचं थोडंसं दूध असते, तर मी आणि त्या चहा घेऊन घेतो, म्हणजे संपूर्ण दूध दूध संपून जाते. स्वराज दूध घेतो, स्वरा मात्र अजिबात दुधाला नाही बोलते, तरी मी जबरदस्ती देते, कारण जे काही आहे ते सर्व त्यांच्यासाठी आहे. तर आता ना नवऱ्याचा आणि माझा मतभेद भेटलं तेव्हापासून माझं डोकं खूप टेन्शन फ्री झालेलं आहे. म्हणजे एकच टेन्शन होतं, नवरा जर दुरुस्त झाला तर किती चांगलं होणार असं मला वाटत होतं. तर तुम्हाला असं वाटत असणार आहे इथं मी हात का हलवत आहे, तर गाणं खूप छान लावलेलं होतं, त्याच्यामुळे मी डान्स करत होती, तुम्ही बघू शकता. तर आता इथं गॅस ओटा, भांडे सर्व काही आवरून आहे, तुम्ही बघू शकता. सर्व घर क्लीन अँड नीट आहे. आता कपडे मी मशीनमध्येच लावणार आहे, कारण आमची मनी मशीन दुरुस्त झालेली आहे. तर पाणी गरम होईस तर तोपर्यंत तोपर्यंत मस्तपैकी मी गाणे लावून ऐकत असते किंवा व्हिडिओची एडिटिंग करत असते. तर इथं मला तुम्हाला एक गोष्ट शेअर करायची.
काही गोष्टी अशा तुमच्यासोबत शेअर करा वाटत आहे. काय माहिती तुम्ही याच्यावर कसे रिॲक्ट होणार ते तर मला माहिती नाही, पण आती जसा माझा नवरा येऊन गेला, आमच्यामधले मतभेद भेटले, सर्व it's okay झालेलं आहे. आणि युनि युनिवर्समुळे पण आणि स्वामीमुळे पण सर्व शक्य झालेले आहे. पॉझिटिव्ह थॉट पॉझिटिव्ह थॉट तुमच्या आयुष्यात खूप मोठा बदल घडवतात. आणि आता ना असं वाटत आहे की मी पहिले पुन्हा एकदा माझ्या नवऱ्याच्या प्रेमात पडली. म्हणजे प्रेमात पडावं, पण त्या एकाच व्यक्तीच्या प्रेमात पडावं दहा वेळा, बरोबर? जाऊ द्या, मला शेअर करा वाटतं म्हणून मी शेअर केली. आणि अजून एक गोष्ट की माहिती आहे का, आता त्या ताई येतात ना घरा घरात काम वगैरे करायला, तर घरची कामं पण लवकर उरकतात आणि घरात फ्रेश पॉझिटिव्ह वाटते एकदम. बस एवढंच. चला मी आता आंघोळ करून घेते, जास्त बोलली असेल तर नक्की सांगा.
पाणी गरम झाल्यानंतर लगेच मी आंघोळीला गेली. आंघोळीला गेल्यानंतर मी पूजा वगैरे करून घेतली. पूजा झाल्यानंतर मी डाळ भातचा कुकर लावला आणि मटकीची मला भाजी, मटकीची उसळ असते ना, त्याची भाजी पण करायची होती. तर लगेच मी डाळ भातचा कुकर आणि मटकीची उसळ करून तयार होती. आणि कपडे जे होते ना ते मला मशीनमध्ये लावायचे होते, कारण कशाला कोणाला त्रास द्यायचा, आपल्याकडे जर मशीन आहे तर. आणि वर जाणे मला टेरेसवर जाणे पण जीवावर येतं, त्याच्यामुळे कसं वॉशिंग मशीनमध्ये कपडे धुवून पण येतात आणि ड्रायरमध्ये वाळवल्या पण जातात, त्याच्यामुळे नो टेन्शन.
तर इथं बघू शकता माझा स्वयंपाक वगैरे तयार आहे. आता वाजले होते दुपारचे, म्हणजे दुपारचेच म्हणावं लागेल, साडेबारा मस्त. तर कारण मग कसं मुलांना आल्या आल्या भूक लागते, तर बाकीचा स्वयंपाक मी तयार करून ठेवते. फक्त चपात्या असतात ना, तर ते मी मुलं आल्याशिवाय करत नाही. तर इथं भाजी आणि डाळ भात तयार आहे आणि चपात्यांचं पीठ मी लावून ठेवलेलं आहे. आता मी खाली जाणार, सगळ्यात अगोदर स्वराला आणणार आणि नंतर स्वराजला.
तर आता माझं सर्व आटोपलेलं आहे. कपडे पण आता ड्राय होऊन निघतात, कारण बाई लावलेली आहे कामाला, पण मी जास्त तिच्यावर बघत नाही, कारण तिच्या मागे पण भरपूर कामं असतात. त्याच्यामुळे थोडेसेच होते तर मी टाकून दिले कपडे. आता कपडे पण ड्राय होऊन येतात, तर त्याच्यामुळे वर टाकायची गरज नाही, इथंच टाकून देते. आणि चपाती टाकायची बाकी आहे, चपात्या स्वरा आल्यावर टाकीन, कारण रात्रीच्या तीन चपात्या आहेत ते मी माझ्यासाठी, तिच्यासाठी मी दुसऱ्या टाकीन. तर तर स्वराचा कॉल आलेला आहे. तर तुम्ही म्हणणार स्वराचा कॉल कसा येतो, तर तिच्या टीचरला मी सांगून दिलेला आहे की स्कूल संपल्यानंतर तुमच्या याच्यावरून मला कॉल लावून देत जावा. कधी कधी तिचा स्कॉलरशिपचा क्लास असतो, कधी कधी नसतो. तर आता तिचा क्लास संपलेला आहे, साडेबारा वाजलेले आहेत. आता मी तिला आणायला जाते, तिला घेऊन येईस तो स्वराजची पण बस येते. तर चला.
तर कधी स्वराचा क्लास साडेबाराला, कधी एकला सुटतो. ज्या दिवशी स्वराचा क्लास एकला सुटतो तर त्या दिवशी मी स्वराजला घेऊन स्वराला आणायला जाते आणि ज्या दिवशी स्वराचा क्लास साडेबाराला सुटते तर मी सगळ्यात अगोदर स्वराला घ्यायला जाते आणि तिला घेऊन घेऊन येईस तो स्वराजची बस आलेली असते. मग असं करून दोघांना घेऊन मी मी एक वाजता वर जाते. तर आता स्वराज आलेला आहे, पण स्वराजला बघून मला एवढं टेन्शन येतं ना, असं वाटते तो शाळेत नाही एखाद्या शेतात ना खेळायला जातो. एवढा लोळून येतो, एवढा लोळून येतो की त्याचे कपडे डेलीला शाळेतून आल्या आल्या स्वेटर, शाळेत शाळेचा ड्रेस हा वॉश करावा लागतो. त्याच्यानंतर आम्ही फायनली वर गेलेलो आहोत. वर गेल्यानंतर सगळ्यात अगोदर मी गरमागरम चपात्या टाकलेल्या आहेत आणि सगळ्यात पहिली चपाती जी आहे ती डाळीचं पाणी असते, डाळ असते, त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये भरपूर असं तूप टाकते आणि पोळी मस्तपैकी कुस्करून देते आणि ते मी स्वराजला देत असते. स्वराचं आणि स्वराजचं दोघांचंही वजन गेन आणि माझ्या माझं पण वजन गेन करण्यासाठी मी एवढा प्रयत्न करत आहे, परंतु आता काय माहिती कधी गेन होते आणि कधी नाही. आता यांना तर सगळं व्यवस्थित खाणं पिणं मी देतच आहे. त्याच्यानंतर स्वरा स्वराजला मी आधी जेवण करायला बसवत असते, त्याच्यानंतर मी पण जेवण करत असते. आज जेवणात होती मटकीची उसळ, डाळ भात. डाळ भात तर कंपल्सरी करते मी जेवणात, कारण ते आपलं सात्विक जेवण आहे आणि त्यासोबतच सलाद पण. आता याच्यामध्ये मी कांदा, टोमॅटो आणि मट मोड आलेली मटकीची उसळ घेतली होती, कोथिंबीर टा म्हणजे सांबार कोथिंबीर तुम्ही जे काही म्हणसा म्हणत असाल ते, आणि तिखट मीठ, आणि एवढं भारी लागते ना हे सलाद, तुम्ही एकदा नक्कीच करून बघा. तर जेवण वगैरे झालं, जेवण झाल्यानंतर स्वराजला मी दोन तास झोपून देत असते. स्वराला पण म्हणत असते झोप, पण ती झोपत नाही कारण तिला होमवर्क भरपूर होत अस असते. तर तोपर्यंत मी दुपारचे माझे प्रमोशनचे व्हिडिओ एक दीड तास असतो माझ्याकडे, म्हणजे मग यांना पुन्हा साडेचार ते साडेसहापर्यंत मला क्लासला वगैरे सोडून द्यावं लागतं. तर तोपर्यंत मी माझे जेवढे व्हिडिओ असतील ना तेवढे मी शूट करून घेत असते. तर माझ्या सासूंना जायला आता एक वर्ष झालेलं आहे आणि माझ्या सासऱ्यांची इच्छा खूप होती की त्यांच्या नावाने मी कुठंतरी अन्नदान करायचं आणि माझ्या पण मनात होतं की अन्नदान करायचं असा. तर सासूचं एक निमित्त आहे, परंतु जाऊ द्या, माझ्याच्यानं जेवढं चांगलं होतं ते मी मी नक्कीच करणार आहे. मी त्यांची सेवा तर करू शकले नाही, परंतु माझ्याच्याने जेवढं होणार तेवढं मी त्यांच्या नावाने करणारच आहे.
तर एक वृद्धाश्रम आहे, तिथं मी अन्नदान करणार आहे.
देखो आता आली आमची बाई कामाला बघा.
दो है. <laughs>
उधर से आए तुम काम करके, मालूम है मुझे. उधर गए थे ना काम को?
काम को गई थी उधर मैंने.
वो उनके इधर गए थे ना अभी बॉक्स उठाने को?
चार बजे बोला मैंने. हाँ, नहीं.
बॉक्स उठाने को. झूठ मत बोलो.
हाँ, गई थी.
मेरे को क्या तुम्हारे पैसे लगते क्या?
नहीं नहीं.
फिर आयुष्यात पहिल्यांदा आम्ही ब्लिंकिटवरून शॉपिंग केली <laughs> आहे ना सर? सर बाळा मला चेक करू दे.
तर एक ब्रँडचं मला प्रमोशन होतं आणि त्यांचे प्रोडक्ट अर्जंटली मला पाहिजे होते, म्हणून त्यांनी सांगितलं ब्लिंकिटवर ऑर्डर करा. आणि प्लस मग मी काही भाज्या वगैरे ऑर्डर करून दिल्या होत्या, कारण आजचं सगळं जे बिल आहे ना भाजीपाल्याचं सर्व ते ते लोक म्हणजे देणार होते. त्याच्यामुळे माझा माझी आज लॉटरी लागली होती, म्हणून मी अद्रक, बीट, आवळा, गाजर, काकडी सर्व काही भाजीपाला वगैरे आणि काही घरातल्या वस्तू आणि त्यांचे जे तीन प्रोडक्ट होते ना ते बोलावून घेतलेले होते. मला असं वाटलं होतं की ब्लिंकिटवरचं चांगलं येणार नाही, पण खूप छान मला सामान रिसीव झालेलं आहे. तर आता सासूबाईच्या नावाने येणाऱ्या गुरुवारी म्हणजेच स्वामींचा वार आहे आणि आपलं वैभवलक्ष्मीचे गुरुवार पण आहे, त्याच्यामुळे विचार केलेला आहे की त्याच दिवशी अन्नदान करायचं. तर एक वृद्धाश्रम आहे, तर तिथं मी म्हणजे कटाची आमटी, पुरणपोळी, कुरडई, पापड जे काही आहे ना ते सर्व काही मी तिथं जेवण म्हणून देणार आहे. तर आता मी जे प्रोटीन पावडर करणार आहे, ड्रायफ्रूटचे प्रोटीन पावडर, ते खूप बेस्ट असते हिवाळ्यात. तर ते प्रोटीन पावडरसाठी मी हे काचाची भरणी घेतलेली आहे आणि ते प्रोटीन पावडर मी मुलांना देणार आहे. त्याच्यानंतर संध्याकाळ झाली, जेवण वगैरे केलं आणि माझे जे काही व्हिडिओ वगैरे ते मी शूट केलेले आहे. तर असा होता माझा आजचा ब्लॉग. व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करा आणि अजून काही तुमचे प्रश्न असतील तर ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर माझं एकच म्हणणं आहे की मी दहा दहा प्रेमात पडीन पण माझ्या नवऱ्याच्याच पडीन, की का कुणास ठाऊक तो ना मला लवकर म्हणून घेतो आणि तो समजून घेतो ना तेवढं मला कोणीच समजून घेणार नाही आहे. तर खूप छान हे पॅडेड स्लिप होती, म्हणजे तुम्ही याचा वापर पॅड पॅडेड स्लिप म्हणून करू शकता आणि तुम्हाला गरज नसताना याच्यातले पॅडसुद्धा तुम्ही रिमूव्ह करू शकता. तर खूप छान प्रोडक्ट असतात मीशोवर, फ्लिपकार्टवर, ज्याचं मी रिव्ह्यू देते. तर असा असतो माझा दिवसभराचा रुटीन. आवडल्यास लाईक करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. Bye bye.